आम्ही खात आहोत चिप्स. भूक लागली. कशाची भूक? चिप्स खायची भूक. दुसरं काय, जेवण करायचं म्हटलं तर ते टेन्शन येते, जेवण नाही करायचं. आणि इकडे बघा, आम्ही झोपलेले नाही आहो, ब्लँकेटच्या अंदर मोबाईल पाहता, असं काम आहे आमचं. चला आता चाय करू मस्त बढियापैकी. घ्या, चिप देत आहे तुम्हाला, खा. चला आता तुम्हाला <clears throat> किचनमध्ये नेते. हे बघा, तुम्हाला ताईंना दाखवायचं आहे की हे आहे शेवंतीचा झाड. बघा, हे बघा, शेवंतीच्या झाडाला कसे फुलं येणार आहे. कळ्या आल्या छान छान. कशाला वर चढली का? बघ, बघा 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 ताईंना बघा, हे कशी वर चढली, ऐकत बिलकुलच नाही सांगा. आणि हे बघा मनी प्लांट. ए खाली उतर, उतर लोक, खाली उतर, उतर ना, खाली उतर लोक. मला मनी प्लांट दाखवू दे. हे बघा मनी प्लांट हिरवी गच्च झालेली आहे, कशी आलेली आहे बघा, छान चमकदार. मी अजून अशी शेवंतीचे झाडं आणते म्हटलं, कारण मला फुलं पाहिजे. फुलं शिवाय तर आपलं होत नाही. आपल्याला म्हटलं ना, फुलं म्हटलं की तुम्हाला माहिती आहे, फुलाशिवाय आपली पूजा होत नाही. आणि फुलं जर राहिले तर मन प्रसन्न खूप राहते ताईंनो. त्याच्यासाठी आपल्याला फुलंची खूप आवश्यकता आहे. तर शेवंतीचे दोन तीन प्रकार, दोन चार प्रकारचे असे फुलं भेटतात नर्सरीमध्ये. तर मला व्हाईट कलरचे आणि येलो कलर आणि रेडमध्ये भेटते, रेड कथिया, तशा कलरमध्ये मी असे शेवंतीचे फुलं घेणार आहे. बघा किती मस्त दिसते झाडाला, बघा कशा छान छोटे छोटे कळ्या आलेल्या आहे. येत्या 4, 5, 6 दिवस म्हणा की 4-5 दिवस मला तर माहिती नाही, तर हे फुलं येणार. छोटे छोटे कळ्या अशा उमलल्या की खूपच छान मस्त फुलं येणार. आणि मला बघू शकता, पूजेसाठी काहीही फुलं सापडत नाही. आणि मी खूप शेवंतीची फुलं मी नर्सरीतून जमा करणार म्हणजे करणार. सध्या तर आता काहीच इथे आणू नाही शकत, कारण रेंटवर आहे, तर इथे ठेवायला जागा नाही आहे. तर विचार आहे की नंतर आपलं घर झालं की एप्रिल मेच्या दरम्यान होणार. मग एप्रिल मेच्या दरम्यान आपलं घर झालं की मग आपले शेवंतीचे, अजून फुलांचे कोणते कोणते झाडं पाहिजे ते आपण आणू शकतो. आणि थोडेफार आपण टमॅटो, मिरची आणि वगैरे वगैरे काही पण व्हेजिटेबल वगैरे भाज्या, आपल्या भाज्याचे रोपं वगैरे लावून घ्यावं. चला. आणि इथे जास्त जागा नाही, येण्या जाण्याची जागा या एवढीच आहे, तर याच्या कारणाने मी जास्त इथे ठेवत नाही. आणि मग बाहेर पण आता लक्ष ठेवू नाही शकत ना, खालचे वगैरे मुलं वगैरे कोणते पण येऊ आले तर. इथं वर वगैरे ठेवले होते कितीकदा, पण खाली पण पडायची शक्यता राहते. मांजर मांजर येते वर तरी. चला अंदर चला. चला, चाय राहिला आता करायचं, चाय करते म्हटलं मी. आल्या आल्या माझं शेवंतीच्या झाडावरच लक्ष गेलं. मी म्हटलं सांगावं तुम्हाला, खूप छान कड्या आलेल्या आहे ताईंनो.